तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या Kalwankar Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत अभोणा कांदा बाजारभाव. तर आजचा कांदा भाव सदर पुढीलप्रमाणे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळ सत्राचा निलाव आपण बघणार आहोत. तर थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत सकाळ सत्राच्या निलावामध्ये कशा पद्धतीने भाव देण्यात आला. तर आजची आवक होती तुम्हाला सांगू इच्छितो, एकूण तीनशे पाच होते नग, त्याच्यातून दोनशे त्र्याहत्तर ट्रॅक्टरचे होते आणि पिकअप बत्तीस होते आणि पन्नास नग शिल्लक ठेवलेले आहेत, ते दुपारनंतरच्या निलावामध्ये कदाचित सामील करतील. तर चला तर पुढीलप्रमाणे जाणून घेऊ आपण आता कांदा बाजारभाव. तर कांद्यामध्ये एक दोन तीन अशा म्हणजे प्रतवारीप्रमाणे कांदा निलाव करण्यात आला होता. कांदा नंबर एक म्हणजे एक नंबर कांदा, दोन नंबर कांदा आणि तीन नंबर कांदा. तर बघू शकता एक नंबर कांद्याला भाव भेटला आहे तो कमीत कमी अठराशे पन्नास आणि जास्तीत जास्त एकवीसशे नव्वद, अठराशे पन्नास, एक हजार आठशे पन्नास ते दोन हजार एकशे नव्वद रुपये एक नंबर कांद्याला भाव भेटला आहे. तर बघू शकता तुम्ही पुढीलप्रमाणे दोन नंबर कांद्याला भाव भेटला आहे तो पंधराशे पन्नास ते म्हणजे कमीत कमी पंधराशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे रुपये, कमीत कमी एक हजार पाचशे पन्नास आणि जास्तीत जास्त एक हजार आठशे रुपये दोन नंबर कांद्याला असा भाव भेटला आहे. तीन नंबर कांद्याला बघू शकता तुम्ही, कांदा नंबर तीन बाराशे पन्नास ते चौदाशे पन्नास, कमीत कमी बाराशे पन्नास आणि जास्तीत जास्त चौदाशे पन्नास तीन नंबर कांदा, एक हजार दोनशे पन्नास ते जास्तीत जास्त एक हजार चारशे पन्नास तीन नंबर कांद्याला. आणि गोलटी किंवा गोलटा त्यांना भाव भेटला आहे तो कमीत कमी चारशे रुपये आणि जास्तीत जास्त पंधराशे रुपये, म्हणजे कमीत कमी चारशे आणि जास्तीत जास्त एक हजार पाचशे पन्नास रुपये. तर अशाप्रमाणे गोलटी किंवा गोलट्याला भाव भेटला आहे. आणि खादला कमीत कमी दोनशेपासून सुरुवात केली आणि जास्तीत जास्त अकराशे पन्नास रुपये, म्हणजे कमीत कमी खादसाठी खाद कांद्यासाठी दोनशे रुपयापासून तर एक हजार एकशे पन्नास म्हणजे अकराशे रुपयेप्रमाणे अकराशे रुपयापर्यंत भाव भेटलेला आहे. तर अशा प्रकारे आजचा बाजारभाव बघायला भेटला आहे. आणि पुढीलप्रमाणे दुसऱ्या मार्केटचे पण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रमाणे व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.